पुरुषाची झाली. सगळं शरीर, तिचे सर्व जे जेवढे अवयव होते सगळे पुरुषाचे झाले. आणि ज्यावेळेस तिला जाणवलं माझ्यामध्ये काहीतरी बदल घडतोय, आता महाराजांनी काय मंत्र फुकला का कुठला? नाही. स्वामी महाराज हे साक्षात मूळ ब्रह्म आहे. हे तंत्र मंत्र विद्या ही सर्व त्यांच्यापासून निर्माण झालेली आहे. त्यांच्यामुळे त्यांना तंत्रमंत्र फुकण्याची गरज नाही. जसा तुमचा भाव आपोआप तुम्हाला अनुभव येणार, येणार शंभर टक्के. तुम्ही मनापासून जर महाराजांना प्रार्थना केली ना, एक हजार एक टक्का शंभर टक्के पण सांगत नाही, तिची अनुभूती येते. आणि त्याचप्रमाणे त्या महिलेला तशी महाराजांची अनुभूती आली. ती बाई रडू लागली, महाराज क्षमा करा, माझे विचार, माझं आचरण खराब झालं, मला क्षमा करा, मी अज्ञानी मूढमती आहे, माझ्यावर दया करा स्वामी समर्था, दया करा. महाराज हसू लागले, गदगदा हसू लागले. महाराजांचे शब्द विचित्र असायचे, ते इथं बोलता येणार नाही आपल्याला, ते बखरमध्ये लिहिलेलं आहे. गोपाळबुवा केळकर हे ब्राह्मण होते, त्यांनीही बखर लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व महाराजांनी शिव्या कशा घातल्या, काय केलं, सगळं लिहिलेलं आहे. स्वामी कधी कोणासंगती नीट प्रेमाने बोलायचे नाही. जसा भाव तसा देव. जशी महिलेचं आचरण त्या पद्धतीने महाराज बोलायचे, जसं पुरुषाचं आचरण त्या पद्धतीने महाराज बोलायचे. महाराजांना निर्मळ भाव आवडायचा, सरळ भाव आवडायचा. कुठलाही मनामध्ये तर्क वितर्क कपट भाव स्वामी समर्थांना आवडत नसायचा. आणि त्याच पद्धतीने स्वामी महाराजांनी त्या महिलेचं पूर्ण रूप चेंज करून टाकलं. मग त्या महिलेने माफी मागितली, दया मागितली, आतला ईश्वर हो भगवंत, ठीक आहे. स्वामी महाराजांनी माफही केलं तिला, परत जशी ती तशी झाली ती. पण बघा, या अशा काही घटना असतात, मी बोलत नाही, प्रत्येक स्त्री त्याच्यातलीच असेल तमाशातली. प्रत्येक स्त्रिया चांगल्या पण असतात, त्या पोटासाठी काम करतात. पण पोटासाठी हीच कला महत्वाची आहे का? अनेक कला आहेत ना, अनेक कामं आहेत, अनेक शेतकरी वर्ग आहेत. जावा तिथे कामाला, आठशे रुपये रोज मिळेल, पाचशे रुपये रोज मिळेल. मिळतो का नाही मिळत सीझनच्या टायमाला? मग बघा पाच मिनिटं काम केल्यावर कशी अंगाची लाही लाही होते या टायमाला. आताच कशी अवस्था झाली बघा आपली गरमीमुळे. पण आम्हाला फुकट पैसा कमवायची सवय लागल्यामुळे थोडंसं कुठं पंधरा वीस मिनिटं डान्स केला की आमच्या जीवनामध्ये नुसता पैशाचा पाऊस पडायला पाहिजे. आताच्या पुरुषांची आणि ज्या स्त्रिया आहेत वाम मार्गाकडे त्यांची ही अवस्था झालेली आहे. त्यामुळे स्वामी समर्थांनी ह्या गोष्टींना महत्त्व दिलेलं नाहीये, एवढं लक्षात ठेवा. अरे स्वामी महाराज ही दिव्य शक्ती आहे.
हे काय असे कुठले योगी या सर्वसामान्य कुठले साधक या साधू नाही बरं का, हे मूळ ब्रह्म आहे. आणि तोच मूळ ब्रह्म म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. अहो असे जिवंत अनुभव येत अनुभूती येतात. एक मुंबईचा मुलगा आहे, तो कामावर गेला आणि अशा ठिकाणी सापडला तो, त्याला रस्ताच दिसाने, म्हणजे चकवा बसला त्याला. एक तास भटकत होता, एक तास भटकत होता. या आत्ताची गोष्ट आहे बरं का, मी स्वामींच्या काळातली सांगत नाहीये. स्वामींचा स्वामींची सेवा मनापासून करतो, महाराजांवर अनन्य विश्वास आहे, स्वामींवर पूर्ण तन मन पूर्ण त्यांनी वाहून दिलेले स्वामी महाराजांना. आणि स्वामी महाराजांना वाहून दिल्यामुळे स्वामी महाराजांचं लक्ष त्याच्याकडे आहे. बघा, आपण बोलतो अरे स्वामी का आमच्याकडे लक्ष देत नाही, आम्हाला एवढा त्रास आहे, पण आम्ही मनापासून सेवा करत नाही. कुठेतरी थोडंसं नाम घेतलं असं वाटतं स्वामींनी लगेच काहीतरी चमत्कार अनुभव आम्हाला द्यायला पाहिजे, शक्य नाही. वीस वीस वर्ष झाले सेवेमध्ये अनेक लोकांना, त्यावेळेस त्यांना कुठेतरी स्वामी महाराजांची दिव्य अनुभूती अनुभूती यायला लागली. आणि तो वनवन भटक भटकल्यामुळे त्याला यायलाच रस्ता भेटानी, अशा ठिकाणी अडकला. आणि एक आंब्याचं झाड होतं बघा, आणि ते आंब्याचं झाड होतं, म्हणजे महाराजांची अनुभूती लीला कशी आहे बघा, चमत्कार आपण बोलूया त्याला एक. आताचे लोक चमत्कार विश्वास ठेवत नाही, पण चमत्कार झाल्याशिवाय नमस्कार पण कोण करत नाही. आणि त्यावेळेस त्या आंब्याच्या झाडाखाली उभा राहिला, त्यांनी महाराजांना प्रार्थना केली, स्वामी महाराज मी अडकलोय, मला बाहेर निघण्याची दिशा भेटत नाहीये. एवढीच प्रार्थना केली मनोभावे, आणि पिकलेला आंबा वरून खाली पडला. बोला, बरोबर त्याच्या पायाजवळ पडला. तो आंबा उचलला आणि मागं वळतोय तो स्वामी महाराजांचं मंदिर कुठून आलं? मंदिर तर नव्हतं, छोटेस छोटंसं देऊळ दहा बाय दहाचं, कुठून आलं ते मंदिर? स्वामी महाराजांचं मंदिर कुठून आलं कोणालाच माहिती नाही. त्याला तो अनुभव आला. दोन मिनिटं तो पण स्तब्ध झाला, अरे असं काय झालं, इथं तर मंदिर नव्हतं, स्वामी महाराजांचं मंदिर आलं कुठून? म्हणजे महाराजांनी जो संकेत दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू कशाला घाबरतो? अरे वेड्या वाकड्या वळणावरती मी उभा आहे तुझ्यासाठी, तुला हात देण्यासाठी, डगमगू नको, मी तुला साथ देईल. आणि महाराजांनी त्याला अशी दिशा दाखवली, तो रस्ता नव्हताच पण तो रस्ता निर्माण झाला, तो तिथून निघून गेला आणि त्याच्या दिशेने परत त्याच्या ऑफिसला पोचला. बोला, असे पण चकवे बसतात. हे काही अनेक जो लोकांना असे खूप मोठे मोठे अनुभव आहेत स्वामी महाराजांचे.
हे कधी या गोष्टी शक्य होतात? जर तुम्ही अनन्य भावाने जर स्वामी समर्थांची जर भक्ती केली तर अशा अनुभूती आपल्याला येते, शंभर टक्के अनुभूती येते. खूप मोठ्या मोठ्या अनुभूती येतात. माझ्या जीवनातली एक तुम्हाला अनुभूती सांगतो. माझी ते एक असे लाखोनी मला अनुभूती आहेत स्वामींच्या, पण एकच तुम्हाला दिव्य अनुभूती सांगून देतो. बघा, ज्यावेळेस मी माहिंब्यावरनं मढीला गेलतो, मला खूप आवड आहे नाथांची पहिल्यापासून. माझी नाथांची आणि दत्त महाराजांची भक्ती होती लहानपणापासून आमच्या घराण्यामध्येच. पण म्हणतात ना, स्वामी महाराज कुठल्या रूपात आपले आपल्या जवळ येतील हे आपल्याला माहिती नाही. स्वामी महाराज हे दत्त स्वरूपामधून आपल्याला स्वामीमय म्हणून भेटले आणि ते स्वामी महाराज माझ्या हृदयामध्ये येऊन बसले. मढीला गेल्यावरती नवीन नवीनच भक्तीमध्ये होतो स्वामी महाराजांच्या. आणि मढीची यात्रा झाली, पाडव्याच्या आदल्या दिवशी अमावस्या असते, त्या दिवशी माहिंब्याला खूप मोठी यात्रा भरती, चंदनाचं लेपन असतं, सगळे नागे होतात त्यावेळेस, फक्त अंडरपॅन्टीवरच असतात, लाखोनी गर्दी असते. आणि सगळं झालं, झोप नाही डोळ्यावरती, तिथून निघालो, सगळ्यांना घेतलं, आई वडील सगळे होते आणि दोन चार जण वेगळे पण होते माझ्या संगती, बाहेरचे लोक होते. गाडीत बसलो, गाडी आली आणि घाटाच्या गा-, खाला घाटाच्या खाली माझा ॲक्सिडेंट झाला. आणि एवढं मोठं ॲक्सिडेंट झालं तर माझ्या छातीवर स्टेअरिंग मोडली, माझ्या छातीवर स्टेअरिंग मोडली. माझे वडील गेल्यामध्ये जमा होते, हे गेलतेच, म्हणजे श्वास बंद झाला, सगळं बंद झालं, हा भाग पूर्ण बाहेर पडलेला वडिलांचा, आईचा पाय मोडून असा फिरून जागेवर आलता. जो व्यक्ती होता एकाचा, त्याचा पण पाय मोडला. खूप बेकार अवस्था झाली सगळ्यांची. आणि माझा जीव म्हणजे मी निघून गेलतो, माझा मृत्यू झालता. काय झालता? माझा मृत्यू झालता. माझ्या डोळ्यासमोर काळ आलता. काय आलता? काळ आलता. आता काळ कसा दिसतो, काय दिसतो हे सांगणार नाही. काळ आलता, फक्त एक म्हातारा व्यक्ती आला, याला अजून खूप मोठं कार्य करायचंय, चलो निकल जाओ. काय म्हणले? निघून जा. आणि तेवढ्यात मला जाग आली, मुखातनं श्री स्वामी समर्थ पहिलं नाम निघालं. काय निघालं? श्री स्वामी समर्थ हे नाम निघालं. आणि तिथून जे नामस्मरणाला सुरुवात केली आणि माझ्या खिशामध्ये भस्माची पुडी होती. काय होती? स्वामी महाराजांची विभूतीची पुडी, ती मठातनं घेतलेली मी. डोंबोलीचा मठ आहे, त्यावेळेस तिथं मी सेवा करायचो, बारा वर्ष सेवा केली डोंबोलीच्या मठामध्ये. नाना महाराजांचा मठ आहे, हे नाना महाराज या बाजूला आहेत, ते नाना महाराज.
माझ्या डाव्या साईडला जे नाना महाराजांचा फोटो आहे, बारा वर्ष त्यांच्या सानिध्यात होतं, सिद्ध पुरुष आहेत, सिद्ध महात्मा होऊन गेले. बोलतात ना संसारामध्ये पण योगी घडतात. साक्षात स्वामी महाराज बोलायचे त्यांच्या संगती. त्यांची पण लीला, त्यांचे पण चमत्कार तुम्ही पाहिले असते त्यावेळेस. हातामध्ये केळी का काढायचे, फ्रूट काढायचे, ड्रायफ्रूट काढायचे, एवढे एवढे चमत्कार करायचे त्या काळामध्ये. दिव्य पुरुष होते. आणि त्यावेळेस विभूती पुडी माझ्या खिशात भेटत होती, छोटी छोटीशी पुडी होती माझ्याकडे. आणि ती पुडी मी शोधली आणि वडिलांच्या फक्त कप वडील गेलते, फक्त कपाळाला लावली पुडी आणि वडील एका क्षणात ओरडायला लागले आपोआप. बघा महाराजांचा चमत्कार अनुभव. वडील जोर जोरात ओरडायला लागले. जो व्यक्ती गेलाय, थंड पडलाय, परत महाराजांनी खाली आणला आणि जागृत केला आणि तो व्यक्ती ओरडायला लागला. तिथून मुंबईपर्यंत हॉस्पिटल पर्यंत नेसपर्यंत वडिलांना काहीही झालं नाही. हॉस्पिटलमध्ये नेलं, पाच मिनिटामधून डॉक्टर बोलवले मुंबईचे. जो डॉक्टर बोला डोळा जॉईंट हे जे गेलं हे जॉईंट होऊ शकत नाही, याची जबाबदारी कोण घेणार? म्हणजे मी घेतो, तुम्ही ऑपरेशन तर करा, बाकी स्वामी महाराज बघतील. सगळं डोळा बिळा सगळं व्यवस्थित झालं, दृष्टी गेली नाही, सगळं चांगलं. डॉक्टर बोला डोळा गेला एक म्हणून, पण डोळा गेला नाही, काही गेला नाही, सगळं जाग्यावर जसं तर तसंच होतं. आणि वडील वडिलांना दुसऱ्याच दिवशी शुद्ध आली लगेच. ही कोणाची कृपा मला सांगा? स्वामी महाराजांची. ही अनुभूती जीवनामध्ये. आता एकच अनुभव आहे, त्याच्यानंतर तर दिव्य अनुभूती येत गेले हो. अशा अनुभव तुम्ही जर ऐकाल तर तुम्हाला खरं पण वाटणार नाही, अरे असं होतं का, देव आहे का या जगामध्ये, देव दिसतो का? पण हे सत्य आहे, ह्या जगामध्ये देव आहे. फक्त पाहण्याची ताकद पाहिजे. आणि तुम्ही पाहणार कसं, तर तुमची साधना तेवढी पाहिजे, तुमचा विश्वास तेवढा पाहिजे. आता समजा माझं ऍक्सिडेंट झालं, मी स्वामी महाराजांना बोलत नवीन नवीन सर महाराज मी तुमची सेवा करतो, माझं ऍक्सिडेंट कसं काय झालं, मी तर मेलतो, माझे वडील गेलते, मग असं व्हायला नको होतं. असं नाहीये. हे प्रारब्धात लिहिलेलं असतात या गोष्टी, तुमच्या प्रारब्धामध्ये लिहिलेल्या असतात. या घटना घडतात म्हणजे घडतातच. जर या घडल्या नाही तर पुढच्या जन्मात तुमच्या घडणार, त्यावेळी तुमचा मृत्यू अटळ आणि नरकात जाणार तुम्ही. पण महाराजांनी जे हत्तीवर जाणार होतं ते मुंगीवर काढलं आणि आज तुमच्या समोर उभा आहे. कोणाला वाटतंय माझ्या छातीवर स्टेअरिंग मोडली, माझा जीव गेलता, मी आज तुमच्या समोर उभा आहे? नाही वाटणार. कारण की महाराजांनी मला वेगळ्या कार्यासाठी इथं उभं केलेलं आहे. कारण की कुठेतरी महाराजांना माझ्या हातातनं काहीतरी काम करून घ्यायचं होतं, म्हणून महाराजांनी पुनरपी जन्म मला दिला आणि हे काम करून घेतायत आणि पुढेही करून घेणार, पण त्यांच्या इच्छेनुसार हळूहळू होणार, पण सगळं छान होणार.
आणि तीच अनुभूती आज अनेक लोकांच्या जीवनामध्ये आहे. कितीतरी लोक आहेत, सांगायला गेलं तर असे अनुभव आपल्याला पुरणार नाही. एक पुण्याचा व्यक्ती आहे, त्याचं नाव घेणार नाही मी. बघा, त्या काळामध्ये श्रीमंत माणूस पुण्यामध्ये, मोठा बिझनेसमॅन, मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या त्याच्या. पण एक वेळ अशी आली, बोलतात ना प्रारब्ध ज्यावेळेस उभं राहतं ना, तुमच्यावर कुठल्या बाबाला पण करणी करायची गरज नाही, आपोआपच करणी व्हायला लागते आपल्या बुद्धीवरती. आणि ज्या आपल्या मागची बोलतात ना इडापिडा नसते, ती अचानकच यायला लागते. हे प्रारब्ध कर्मानुसार. कशामुळे? ज्यावेळी आपली कर्म बिघडतात ना, तर ही अवस्था निर्माण होते. अनेक जन्मांची कर्म असतात. आणि त्यावेळेस त्या व्यक्तीला अचानकच कॉन्ट्रॅक्ट मिळायचे बंद झाले, कंपनी बंद पडली, घर त्याचं आठ ते नऊ हजार स्क्वेअर फुटाचं घर आहे पुण्यामध्ये. आणि त्या व्यक्तीला बघा अशी अवस्था निर्माण झाली, ज्याच्याकडे चार चार पाच पाच गाड्या मोठ्या मोठ्या पन्नास पन्नास लाखाच्या, अशा व्यक्तीची अवस्था जर ही अचानकच अशी होते, कोणाला काय वाटेल, कोणतरी करणी केली माझ्यावर, कोणतरी लिंबू फिरवला माझ्यावरती. मनामध्ये अशी पाल चुकचुकते आपल्या, काय चुकचुकते, अरे बाबा कोणीतरी काहीतरी केले आमच्या जीवनामध्ये. पण असं नसतं, ज्यावेळी कर्म बिघडली ना तर आपल्या जादूटोणा करायची पण गरज लागत नाही, आपोआपच या क्रिया घडायला लागतात. म्हणून कर्म चांगली करा. आणि त्यावेळेस त्या व्यक्तीचा अख्ख बर्बाद झाला बिझनेस. भावानी साथ सोडली, घरच्यांनी साथ सोडली, नातेवाईकांनी साथ सोडली. बोलतात ना, ज्या वेळेस हातात पैसा राहत नाही, खिशात पैसा राहत नाही, सगळे मान वळून जातात. आणि ज्या वेळेस तुमच्या खिशात पैसा आहे ना, त्यावेळेस सगळी लोक तुमच्या जवळ यायला लागतात. त्यावेळेस आमंत्रण करायची गरज लागत नाही. म्हणून मी प्रत्येक मुलाला सांगतो, इतका पैसा कमवा, इतका पैसा कमवा, तर तुमच्या जीवनामध्ये मरसपर्यंत तुम्हाला भय वाटायला नाही पाहिजे. तर आज मी कसा जगू, या माझ्या जीवनामध्ये मला भय वाटतंय, आता मी उपाशी मरतो, माझी मुलं सांभाळतील का नाही सांभाळतील मला भविष्यात, अशी प-, असं पण भय आपल्याला वाटता कामा नये. प्रत्येक व्यक्तीने कष्टाने इतका पैसा कमवा तर म्हातारपणी तुम्हाला भय वाटायला नाही पाहिजे. आपण अगोदरच सगळ्यांना वाहून पैसे सगळे देऊन टाकतो आणि तुम्ही आम्ही मोकळे होतो, सगळ्यांवर दयादृष्टी दाखवतो, पण आपल्यावर कोण दयादृष्टी दाखवत नाही. अशीच त्या व्यक्तीची अवस्था झाली. आणि मग त्यावेळेस संकट यायला लागली तर अशीच चालून येतात, तुम्ही विचार पण करू शकत नाही. आणि त्यावेळेसच घरामध्ये बोलतात ना, ज्यावेळेस अशी अवस्था बेकार झाली, खायचे वांदे झाले, खायचे, एवढा मोठा माणूस साधा घरामध्ये डाळ भात पण शिजानी त्यांच्या, इतकी बेकार अवस्था झाली.
आणि त्यांनी कुकर लावला, तो कुकर फुटला, तोंडावर सगळी आखं तोंड जळालं, त्याचं तोंड जळालं, तोंड काळपट झालं. भाऊ बोला उद्या मर, जीव दे तू, तुझी लायकी राहिली नाही आता जगायची. बघा घरचे असे विचार करायला लागले. म्हणून मी का सांगतो, अरे जगात कोण कोणाचं नसतं बाबांनो, हे मृत्यू लोक आहे, माया लोक आहे. जोपर्यंत तुमच्याकडनं मिळतं ना, प्रत्येकाचा स्वार्थ असतो प्रत्येकाच्या मागे. मी जर तुम्हाला दिलं तर तुम्ही माझ्यावर प्रेम करणार, अन्यथा करणार नाही. आता मी बोलतोय त्याच्यामुळे तुम्ही बसलात, जर मी बोललो नाही तर कोण माझं तोंड बघणार येऊन इथे? प्रत्येका याच्यामध्ये स्वार्थच आहे का नाही? कुठेतरी मिळतंय त्याच्यामुळे आम्ही घेतोय. अशा काय घटना आहेत घरामध्ये पण तसंच आहे तुमच्या आमच्या. जर बायका पोरांना देऊ नका बरं, आई वडिलांना पण बघू नका तुम्ही, कशी घरामध्ये भांडणं होतात, अनेक लोकांना अनुभव आहे, बऱ्याच सगळ्यांनाच ऑल. याला स्वार्थ म्हटलं गेलेलं आहे. म्हणून महाराज सांगतात प्रपंच करून परमार्थ करा, हे तुमचं लोक नाही, माया लोक आहे, मृत्यू लोक आहे, तुम्हाला इथून सुटायचंय, कष्ट करा, माझं नाम घ्या आणि मोक्षापर्यंत पोचा. नामानेच तुम्हाला मोक्ष मिळू शकतो, कुठल्या साधनेने तंत्रमंत्रांनी नाही. तंत्रमंत्रांनी नरक मिळतो, हे गीतेच सांगितलेलं आहे, आमच्या गुरूंनी पण तेच सांगितलेलं आहे. आणि तशी त्या माणसाची अवस्था झाली, रडू लागला, डोक्यामध्ये एकच विचार फिरत होता, आता फाशी लावून मरायचं. काय कर्ज अमाप झालं, बोलतात ना कर्ज व्हायला पण वेळ लागत नाही त्यावेळेस. एकदा चक्र फिरलं ना या कर्माचं, त्यावेळेस माणूस बाद व्हायला लागतो आपोआप. किती बाबा भगत आई बुवा देव दुनियादारी काही करा, काही फरक पडत नाही. म्हणून याला भोग असं म्हटलं गेलेलं आहे. कारण की आम्ही कधी देवाची सेवाच केली नाही, फक्त पैशाची सेवा करत राहिलो, देव आठवलाच नाही. म्हणून कर्मानी आणि काळाने असा घाला घातला ना त्या मायेनी, असं जकडून घेतलं तर माणसाला बाहेरच निघता येईल नाही. पण बोलतात ना, एक कोणतरी तुमच्या आमच्यासारखा व्यक्ती होता, स्वामी भक्त होता, भेटला, नात्यातलाच होता, पण चांगला होता बिचारा, गरीब होता. गरीबाला काय नाही हो श्रीमंती, उलट गरीबाच्या घरी गेलं तर आवडीने चहा बी पाजतात, श्रीमंताच्या घरी गेलं तर तुम्हाला बाहेर खुर्चीवर बसवतात. मग अशांच्या दारात जायचं का नाही जायचं हे तुम्ही बघा. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, त्यांनी सांगितलं मी स्वामी भक्ती करतो, माझ्या जीवनामध्ये एवढी संकट होते पण महाराज मला कधी उपाशी मारून देत नाही. तुझ्याच सारखी माझी अवस्था होती, तू तर श्रीमंत होतास, मी तर गरीबच होतो, पण तरीही माझे खायचे वांदे. पण आज तू श्रीमंत असून गरीब झालास आणि आज तुला साधं तांदूळ पण नाही तुझ्या घरामध्ये, इतकी बेकार अवस्था आहे. बघा, गरीब व्यक्ती श्रीमंत झाला, परत गरीब झाला तर काही वाटत नाही, पण एखादा श्रीमंत आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आहे आणि तो गरीब झाला ना, तो फाशी लावून मरतो बरं का, फाशी घेतो डायरेक्ट. बघितलं तुम्ही किती जणांचे अनुभव आहे ती.
तशीच त्याची अवस्था झाली. पण बोलतात ना, उद्या फाशी लावणाऱ्यांना आजच महाराजांनी मार्ग दाखवला. कुठं जरी पुण्याई कामं आली, म्हणजे जा, एक व्यक्ती असा आहे तिथे जा, म्हणजे सद्गुरू नाना महाराज, तिथे जा, तुला मार्ग मिळेल. आणि तिथे गेल्यावरती त्यांचे शिष्य म्हणून आहेत, ते पण प्रतापशाली आहेत, त्यांची पण साधना मोठी आहे. त्यांच्याकडे गेले, रडू लागले, माझ्या जीवनात काही खरं नाही, आता जीव देणे हाच एक मार्ग राहिलेला आहे माझ्यामुळे. आणि त्यावेळेस ते म्हणाले, घाबरू नकोस, तुला सेवा देतो, ती सेवा नॉनस्टॉप करायची, चुकवायची नाही आणि मनापासून श्रद्धेने करायची. आता एखादा पिडलेला व्यक्ती आहे तो तर करणारच, बायका पोरं सगळी. गुरुचरित्राचे सात पारायण सल्लग करायला लावले. किती? गुरुचरित्राचे सात पारायण सल्लग करायचे, दिवसभर अन्न घ्यायचं नाही, संध्याकाळी अर्धी भाकर खायची फक्त, कांदा लसूण वर्ज्य, एकदम कडक नियम. एखादा संन्याशी असो अशा पद्धतीने आपण दुपारी पण जेवतो, पण त्याला असे नियम सांगितले, असं कर तर तुझ्या जीवनामध्ये सुंदर अनुभव येईल. महाराज बघा, सलग सात पारायण केली त्या व्यक्तीने, कधी देवाचा आणि त्यांचा परिचयच नाही, पारायण करता पण येत नव्हतं, नीट वाचता पण येत नव्हतं, पाय दुखायला लागले, फनफन करायला लागले, पाय पसरून झोपून पारायण केलं, मधीच ताप आला, थंडी आली, वाचता येईना. बघा महाराज पण कशी परीक्षा बघतात. अशक्तपणा, डोळे फिरायला लागले, चक्कर यायला लागली, पण तरीही तुटकं फुटकं पारायण श्रद्धेने अनन्य भावाने केलं त्यांनी. काय केलं? सात पारायण पूर्ण झाले. सातव्या पारायणाला मधीच त्यांना असा अनुभव आलता, काही ठिकाणी फाईल आपण टाकतो मला कॉन्ट्रॅक्ट मिळावं म्हणून, तर पहिलंच अचानकच त्यांना फोन आला, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळाले पन्नास लाखाचं. कितीचं? आणि या गोष्टीला पंधरा वर्ष झाले. किती झाले? पंधरा ते वीस वर्ष झाले, वीस वर्ष झाले, वीस वर्षाचा अनुभव आहे. त्यावेळेस पन्नास लाखाचा कॉन्ट्रॅक्ट, एवढे खुश झाले सगळे घरातले, एवढे खुश झाले. बघा महाराजांची अनुभूती. सातव्या पारायणामध्ये तो अनुभव आला. कितव्या पारायणामध्ये? सातव्या पारायणामध्ये अनुभव आला आणि त्या व्यक्तीला पन्नास लाखाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि ती कंपनी परत सुरू केली. परत वर्कर कामावर येऊ लागले. आता पगार कसा द्यायचा? तर दीड कोटीची फाईल आपोआप पास झाली. किती कोटीची? दुसरीकडनं फोन आला, हे कॉन्ट्रॅक्ट मिळाले, झालं दीड कोटीचं मिळालं. ते काम केलं, वर्करांना पगारही गेला, सगळं गेलं. आज तो माणूस खरोखर अरबपती आहे. काय कोणामुळे? फक्त माझ्या स्वामींमुळे. स्वामींची अनुभूती काय येत नाही इतरांना? कारण की आम्ही मनोभावे सेवा करत नाही.
मनापासून तळमळीने जोपर्यंत तुमचे हात खाली भूमीला टेकत नाही ना तोपर्यंत माणसाला त्याची जाणीव राहत नाही. पैशाचा माज असतो. हे आम्हाला काय कमी आहे, आमच्याकडे चार चार गाड्या आहेत, चार चार ट्रॅक्टर आहेत, पाच पाच ट्रक आहेत. जेव्हा सगळे धुळीला लागतील ना मग कळेल. कर्माचा फेरा आणि काळाचा फटका बसला ना मग कळतं माणसाला काय अवस्था आहे ती. तसं कळत नाही. आणि ज्यावेळेस त्यावेळेस तिथं उत्तर देता येत नाही आपल्याला समोर, अरे का रे देवा तू असं केलं, कारण आम्ही कधी देवापर्यंत गेलोच नाही ना देवाला प्रश्न विचारायला. मग रडत राहतो, फाशी घेऊन मरतो. ही अवस्था असते. आणि महाराजांनी त्या व्यक्तीला त्याच्यातनं बाहेर काढलं आणि तो माणूस आज एवढा महाराजांचा मोठा भक्त झालेला आहे तर विचारायची सोय नाही. आता काय काय स्वामींसाठी करत असेल त्यालाच माहिती, पण असे महाराजांचे अनुभव आहे आणि हेच महाराजांचे अनुभव तुमच्या आमच्या जीवनात येत राहतात. हे तर थोडक्यात दोनच अनुभव सांगितले तुम्हाला मी, अजूनही सांगू पुढे भविष्यामध्ये. आता अनुभवांचीच आपण कादंबरी एक मोठी उभी करूया, चरित्रच मांडूया. लोकांचे अनुभव कसे असतात, स्वामी कसे चमत्कार लीला दाखवतात ते तुमच्यासमोर मी मांडणार. आणि हीच स्वामी महाराजांची दयादृष्टी कृपादृष्टी आपल्यावर होते. जगन्माता आहे, आई येते, का लेकरासाठी धावून येणार नाही? येणार. मनापासून हाक मारा, आत्ताही मारा, बघा न कळत तुमची कामं अशीच होऊन जातील, कळणार पण नाही. स्वामी आता मरतो, मुद्दामून नाही बोलायचं बरं का. हा असं आता मी बोलतो म्हणून जा महाराज मी मरणार आहे उद्या, आता काम करा. जोपर्यंत तुमच्या इथनं बोलतात ना नाभी मुळापासून तो भाव उभा होत नाही ना, तळमळ अश्रू डोळ्यातनं निघत नाही ना, तोपर्यंत तो देव पण जवळ येत नाही हो, तो पण लांबच राहतो. महाराज बोलतात अरे जोपर्यंत तुझा भावच निर्माण होत नाही त्यांच्यापर्यंत आवाजच जात नाही आमचा. असं काही नाही माझाच आवाज जायला पाहिजे, तुमचा पण जातो. किती भक्त आहेत असे, महाराज ऐकतात फक्त बोलत नाही एवढंच आहे, पण काम करतात तुमचं आमचं. मग आपल्याला अनुभूती येते, अरे खरंच स्वामी महाराजांनी माझं काम केलं, काय स्वामींची दयादृष्टी आहे माझ्यावर. मग प्रत्येक वेळेस आपली कामच व्हायला पाहिजे असं पण नाही. महाराजांनी एकदा अनुभव दिला तर आपल्या कष्टावर जगायचं, मग नाही तर रोज महाराजांजवळ मागायचं आणि आम्ही काहीच करायचं नाही असं नाही हो, असं होता कामा नये. कष्ट करा, स्वामींचं नाम घ्या, स्वामींच्या सेवेत राहा, स्वामी सदैव तुमच्या आमच्यावरती कृपादृष्टी करतील. आणि असंच स्वामींच्या चरणाशी निगडीत राहा आणि स्वामींना प्रार्थना करत राहा. स्वामी महाराज आमच्या जीवनात, आमच्या घरादारामध्ये अनेक अडीअडचणी आहेत, इडापिडा आहेत, मानसिक आत्मिक त्रास आहे. स्वामी महाराज हे दूर करा, आम्हाला जगण्याची दिशा दाखवा. स्वामी महाराज खरोखर तुम्हाला ती दिशा दाखवतील आणि तुमच्यावरती कृपादृष्टी करतील. आतापुरतं एवढंच. परत सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.
पाच मिनिटं स्वामींचं नामस्मरण करूया तुम्ही आम्ही सगळ्यांनी टाळ्याच्या गजरांमध्ये नाम घ्यायचंय. बाहेर बसलेले पण.